प्रदूषणाच्या विळख्यात अडकलेली इंद्रायणी गंगेच्या मुद्द्यावर अधिवेशनात आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी लक्षवेधी मांडून सरकारचं लक्ष वेधलंय. आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी लक्षवेधी मांडल्यानंतर या इंद्रायणी गंगा व पवना गंगेच्या मुद्द्यावर आमदार महेश लांडगे, आमदार अश्विनी जगताप यांनीही सरकारचं जलसंधारणाच्या उद्दिष्टावर लक्ष केंद्रित केलंय. इंद्रायणी गंगेमध्ये सध्या पिंपरी चिंचवड शहरातून मोठ्या प्रमाणात अनधिकृत चालत असलेल्या कंपन्यांकडून केमिकलयुक्त पाणी सोडण्यात येतंय. त्यावर राज्य सरकारने ठोस पावले उचलून कडक कारवाई करावी अशी मागणी आज सभागृहामध्ये आमदार दिलीप मोहिते पाटील, आमदार महेश लांडगे, आमदार अश्विनी जगताप यांच्याकडून करण्यात आली आहे.
Sudarshan न्यूज चॅनलने इंद्रायणी नदीच्या स्वच्छतेसाठी मागल्या तीन वर्षापासून पाठपुरावा केला, अनेक बातम्या लावल्या जेणेकरून या नदीच्या स्वच्छतेची मोहीम चालेल. आमदार दिलीप पाटील आपल्यासोबत आहे, काय सांगाल, कारण ही चौथी पाचवी लक्षवेधी तुम्ही लावली असं आज आहे, काय विशेष तुम्हाला वाटतं की आता सरकारने पुढे काय याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे?
मी खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचं गेली पंधरा वीस वर्षे नेतृत्व करतो. आळंदी हे एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. असा इतिहास सांगितला जातो की ज्यावेळेला संत शिरोमणी ज्ञानेश्वर माऊली पंढरीला गेले आणि सांगितलं की मला आता तुझ्या पायाशी विलीन व्हायचं आहे, तेव्हा मा पंढ पंढरीच्या पांडुरंगाने सांगितलं की तू आळंदीमध्ये समाधी घे. तर आळंदी ही इतकं पवित्र असेल, ती इंद्रायणी जर इतकी पवित्र असेल तर ती केवळ मानवी चुकामुळं अपवित्र झालेली आहे, ती गटारगंगा झालेली आहे. लाखो वारकऱ्याचं ते श्रद्धास्थान आहे. आज त्या ठिकाणी इंद्रायणीमध्ये आंघोळ करणं अत्यंत पवित्र मानलं जातं. आज आम्ही तिथलं पायसुद्धा ठेवत नाही की अशा प्रकारची परिस्थिती. आजूबाजूचा जो बेकायदेशीर वाढलेला इंडस्ट्रियल बेल्ट आहे, इंडस बेकायदेशीर वाढलेला वसाहती, त्यांचं पाणी डायरेक्ट सांडपाणी हे नदीमध्ये जातं आणि ती नदी आज दूषित झालेली आहे. माझं सातत्यानं म्हणणं त्या बाबतीमध्ये आहे की बुवा ह्या आजूबाजूची शहरं तुम्ही ज्यावेळेला वाढतात त्यावेळेला त्याचं योग्य डेव्हलपमेंट करा. घनकचरा असेल, त्याचबरोबर निर्माल्य असेल आणि जे दूषित पाणी नदीमध्ये सोडलं जातं ते स्वच्छ करून सोडण्याचं काम या निमित्तानं आपण केलं पाहिजे. दुर्दैवानं राज्य सरकार ते गंभीरपणानं घेत नाही, मी कुठल्याही पक्षाचा असू द्या, आणि हे दूषित पाणी नदीमध्ये गेल्यामुळं आज इंद्रायणी नदी दूषित झाली. जर ती दूषित झालेली असेल तर त्याच्या उपाययोजना करणं ही काळाची गरज आहे. त्या संदर्भात कुणी लक्ष टाकत नाही आणि म्हणून मी वारंवार लक्षवेधीच्या माध्यमातून, तारांकित प्रश्नांच्या माध्यमातून किंवा मला ज्या ज्या वेळेला संधी मिळेल त्या वेळेला मी त्याच्यात लक्ष घालतो. मी राज्याच्या अंदाज समितीचा चेअरमन होतो, त्यावेळेला दौरा केला. पाच कोटी रुपयाचा दंड पुणे महानगरपालिकेला, पाच कोटी रुपयाचा दंड हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला गेला. त्याने दंड भरला पण सुधारणा केल्या नाही. म्हणजे ज्या पद्धतीनं अधिकारी त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, प्रशासन दुर्लक्ष करतं आणि ही दिवसेंदिवस प्रश्न अत्यंत जटिल झाले आहे. केवळ इंद्रायणी प्रदूषण होते असं नाही, आजूबाजूच्या गावाचे पिण्याचे पाण्याचे उद्भव त्याच्यामुळे दूषित झाले, शेती नापीक झाली. हे केमिकल मिश्रित पाणी शेतीमध्ये गेल्यामुळं आज शेती पिकत नाही. आमच्या परिसरामध्ये फुलाची शेती होती, आता फुलं येत नाहीत. आमच्याकडं मोठ्या प्रमाणात भाजीपाला मिळतो, भाजीपालाही आता त्या ठिकाणी येत नाही. आणि जर शेती उद्या नापीक होईल, पिण्याचं पाणी मिळणार नाही, इतकं जर तोटा सरकारचा होणार असेल तर सरकारनं त्याच्यामध्ये भूमिका घेतली पाहिजे. आज आमच्याकडे जगातली सगळ्यात मोठी इंडस्ट्री आहे, त्याला कोट्यावधी रुपयाचा सी एस आर मिळतो. त्याचं सी एस आरचं योग्य योग्य नियोजन केलं आणि आमच्या परिसरातले ती जर जे महिला त्याचे एस टी पी प्लॅनच्या माध्यमातून स्वच्छता करून नदीत सोडलं तर त्याचा फायदा निश्चितपणानं होईल. परंतु सी एस आर कंपनीनं कुठं खर्च करावा हे त्यांना मार्गदर्शन नाही आणि अखंड महाराष्ट्र हे त्यांच्याकरता एरिया दिलेला आहे, महाराष्ट्रात ते कुठेही खर्च करू शकतात. म्हणजे घाण खेड तालुक्यामध्ये करायची आणि खर्च मात्र दुसरीकडे कंपन्यांच्यामुळं आमच्याकडे जे प्रदूषण झालं ते रोखावं अशी आमची तिच्या माध्यमातून मागणी आहे.
बिलकुल. हे होते आपल्यासोबत दिलीप मोहिते पाटील. आणि ज्याप्रमाणे इंद्रायणी नदी ही गंगेसारखी पवित्र आहे, पण तिच्यात होणारी जी अशुद्धता आहे ती आता गटार गंगा होण्याच्या मार्गावर आहे. स्नेहल जोशी, Sudarshan न्यूज, नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.